निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
हल्ली श्रीरामपूरमध्ये अवैध धंद्यांबाबत श्रीरामपूर शहर पोलिसांनी चांगलीच कंबर कसलेली दिसून येते. सलग दुसऱ्या दिवशी देखील अंमली पदार्थ विरोधी कारवाईचा धडाका सुरूच होता. कोट्यावधी रुपयांचा ड्रग्स जप्तीनंतर सलग दुसऱ्या दिवशी देखील मोठी कारवाई करत लाखो रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय. शिवाय आरोपी देखील गजाआड करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना मोठं यश मिळाले. श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर गुरुवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. दोनशे एक किलो गांजासह दोघा सख्या भावांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची एक्स यू व्ही गाडी आणि गांजा असा एकूण अंदाजे चाळीस लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. श्रीरामपूर शहर पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळं शहर व परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. सदर प्रकरणामध्ये रमेश जाधव आणि ज्ञानेश्वर जाधव अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हे दोघेही गांजा विक्रीसाठी श्रीरामपूर येथून श्रीरामपूर येथे येऊन माल विकत होते. पोलिसांना याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर सापळा रचून गुरुवारी रात्री उशिरा संशयित महिंद्रा कंपनीची X U V five hundred गाडी एम एच झिरो दोन ई ई एकोणसत्तर नव्याण्णव असा असून ही पुणतांबा मार्गे श्रीरामपूरकडे येताना पोलिसांनी गाडी थांबवून झडती घेतली असता गाडीत मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. पोलिसांनी तात्काळ गाडी थांबवून तात्काळ या आरोपींना अटक केली आहे. आरोपींना ताब्यात घेऊन मुद्देमाल देखील ताब्यात घेतलाय. त्यांनी गाडीसह दोनशे एक किलो गांजा जप्त केलाय. तब्बल दोनशे एक किलो गांजा श्रीरामपूर पोलिसांनी जप्त केलाय. जप्त केलेल्या गांजाची किंमत लाखो रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. या दोन्हीही सख्या भाऊ आरोपींवर अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. यामागे मोठं रॅकेट असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते श्रीरामपूर रोडवर एका काळ्या रंगाच्या एक्सयू गाडीमध्ये गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार आम्ही प- सा- पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक एक्स यू फाईव्ह हंड्रेड ही काळ्या रंगाची गाडी मिळून आली. गाडीत झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे दोनशे किलो वजनाचा आणि तीस लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचासह पंचासमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. या सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद गुन्हा नमूद कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले. अधिक तपास करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Amol Padole, Sagar Bansode, Amol Gaikwad, Sampat Bade, Machhindra Katkhade, Ajit Pathare, Sushil Holgir, Akbar Pathan, Ravindra Shinde, Sachin Dukale, Rajesh Suryavanshi, Sambhaji Thorat आदींनी सलग दुसऱ्या दिवशी देखील मोठ्या धाडसानं यशस्वीरित्या भर पावसात ही कारवाई पार पाडली आहे. या कारवाईमुळे श्रीरामपूर शहर पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. तर श्रीरामपूर पाठोपाठ संगमनेर, अकोले, कोपरगाव या तालुक्यांमध्ये देखील अशी धडाकेबाज कारवाई होणं गरजेचं आहे. मात्र त्या कधी होणार अशी चर्चा देखील आता नागरिकांतून होत आहे. Rajsatta news bureau, Shrirampur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.